शहरातील पंजाबी सनातन धर्मसभेच्या राधाकृष्ण मंदिरात सोमवारी 22 जानेवारीला अयोध्या येथील राम मंदिरात झालेल्या प्रभू श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचा आनंदोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी पार पडला. श्रीराम जयराम जय जय रामच्या घोषाने मंदिर परिसर दणाणला. भक्ती वातावरणाने राममय झालेल्या कार्यक्रमासाठी सर्व समाज बांधव आणि महिला उपस्थित होत्या. राधाकृष्ण मंदिर ट्रस्ट, पंजाबी सेवा समिती, सेवाप्रीत आणि समर्पण ग्रुपच्या सहकार्याने या उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. मंदिरात सकाळी हनुमान चालिसाचे पठण आणि रामनामाचा जप पार पडला. यावेळी मंदिरात फुलांची आकर्षक सजावट करून विद्युत रोषणाई करण्यात आली होती. या सोहळ्यास उपस्थित कारसेवक अनिल सबलोक यांचा मंदिराच्या वतीने सन्मान करण्यात आला. सबलोक यांनी अयोध्येत श्रीराम मंदिर उभारणीत असंख्य कारसेवकांचे मोलाचे योगदान असल्याचे स्पष्ट करून 1992ला कारसेवा करताना आलेले अनुभव उपस्थितांना सांगितले. मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष राकेश गुप्ता आणि सर्व विश्वस्तांनी सहकुटुंब प्रभू श्रीरामाची महाआरती केली. या कार्यक्रमास मोहन मानधना, अनिल पोखरणा आणि समाजातील ज्येष्ठ व्यक्ती प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
बहुत खुश है मेरे आंसू के प्रभु के।
एक बार देखो जी ना भरेगा, 100 बार देखो फिर जी करेगा, 100 बार देखो फिर जी करेगा.
हर घर में अब
एक ही नाम, जय श्री राम. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. बच्चा बच्चा जय जय श्री राम. हर घर में अब
सियावर रामचंद्र की पवन सुत हनुमान की.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.